खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून कार्यकुशल मुख्याध्यापक व सहकार्य रत्न पुरस्कार प्रदान. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून कल्याणच्या आचार्य अत्रे रंगमंदिरात ही स्वामींची इच्छा या दोन अंकी नाटकाच्या प्रयोगाचं आयोजन नुकतंच करण्यात आलं होतं. आपले विद्यार्थी, पालक, सहकारी, शिक्षक यांच्याकरिता खर्डीकर क्लासेसचे संचालक डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी विनामूल्य नाटक आयोजित केलं होतं. 2 तास स्वामींचा सहवास अनुभवण्यासाठी अत्रे रंगमंदिरात भक्तांचा जनसागर उसळला होता. स्वामी भक्त असलेल्या किंवा नसलेल्या सर्व विद्यार्थी, पालकांनी हे नाटक पाहण्यासाठी अलोट गर्दी केली होती. नाट्यगृह इतके तुडुंब भरले होते की अनेकांनी पायऱ्यांवर बसून, उभे राहून संपूर्ण नाटक पाहिलं, तर प्रचंड गर्दीमुळे काहींना पुन्हा माघारीही परतावं लागलं. सुप्रसिद्ध अभिनेत्री पल्लवी पाटील यांच्या विशेष उपस्थितीत हा भक्तिमय सोहळा पार पडला. नाटकाला झालेली गर्दी पाहून त्याही भारावून गेल्या. दरम्यान उपस्थित असणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता लकी ड्रॉ आयोजित करण्यात आला होता, ज्यातून 14 भाग्यवान विद्यार्थ्यांना आकर्षक बक्षिसे देण्यात आली. संकेत खर्डीकर लिखित आत्मविश्वास यशाचा मार्ग या पुस्तकाचंही प्रकाशन यावेळी करण्यात आलं असून विद्यार्थ्यांना त्याचं वाटपही करण्यात आलं. त्याचबरोबर खर्डीकर क्लासेसच्या माध्यमातून कार्यकुशल मुख्याध्यापक व सहकार्य रत्न पुरस्कार देखील उपस्थित मान्यवरांना देण्यात आले. हा पुरस्कार प्रदान करण्यासाठी आयोजक डॉक्टर सुनील खर्डीकर यांच्या समवेत प्रमुख अतिथी म्हणून श्रीरामपूरचे माजी आमदार लहू कानडे, महाराष्ट्र राज्याचे तंत्रनिकेतन विभागाचे माजी संचालक अनिल अंधारे, शिक्षक क्रांती संघटनेचे अध्यक्ष सुधीर घागस, मराठी अभिनेत्री पल्लवी पाटील, हिंदी चित्रपट दिग्दर्शक अजय दीक्षित, मुथा कॉलेजचे संस्थापक प्रकाश मुथा आदी मान्यवरांसह खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाचे खजिनदार ॲडव्होकेट संकेत खर्डीकर, आंतरराष्ट्रीय बॅडमिंटनपटू करिश्मा खर्डीकर, संगीता खर्डीकर देखील मंचावर उपस्थित होते. खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने कार्यकुशल मुख्याध्यापक म्हणून पुरस्कार प्रदान केलेल्या मान्यवरांची नावे एस. के. भिवंडीकर, अमृता खिस्मतराव, हनुमंत जगताप, अनंत खिणगे, दिलीप तडवी, वैशाली देशमुख, सतीश भोईर, वैशाली पाटील, बुदेसिंग परदेशी, रंजना चंद्रमोरे, सुरेश बोरसे, संतोष कोळी, अनिल पाटील, संपत गीते, युवराज महाले, विजय वाबळे, संतोष संगेवार, सुरेश पंडित, अजित कांबळे, पद्माकर कोर, नेहा खेडेकर. तर सहकार्य रत्न पुरस्काराने गौरविण्यात आलेल्या मान्यवरांची नावे आहेत अमित दुखंडे, अजित सानप, नितीन मांडे, कैलास शिंदे, ॲडव्होकेट गणेश मुकणे, विकास नाईक, मानसी जोशी, सुशील सामंत, सुखदेव पाटील, वृषाली दळवी, ज्ञानेश्वर मराठे, भूषण म्हात्रे, सुरेश वावळ, विश्वास चिकणे, मच्छिंद्र कांबळे. शिक्षण व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या या सर्वांना खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने सन्मानित करण्यात आलं. मागील 31 वर्षात 25,000हून अधिक विद्यार्थ्यांचे उज्ज्वल भवितव्य घडवणाऱ्या व जगभरात विद्यार्थी असलेल्या खर्डीकर क्लासेसची नवी शाखा आता कल्याण शहरातही सुरू झाली आहे. आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना 4D फॉर्म्युल्याने परिपक्व करतो. हे 4D म्हणजेच डिसिप्लिन, डिझायर, डिसिजन आणि डेटर्मिनेशन, म्हणजेच शिस्त, इच्छाशक्ती, निर्णय क्षमता आणि ठाम निर्धार. या गोष्टी एखाद्या विद्यार्थ्याने अंगीकृत केल्या तर यशाकडचा त्याचा मार्ग आणखीनच सोपा होतो, असं यावेळी डॉक्टर सुनील खर्डीकर म्हणाले. मात्र हा शिक्षणाचा भाग झाला. आमच्या क्लासेसचा 100% निकाल येण्यामागे स्वामींची देखील आध्यात्मिक शक्ती मला पाठबळ देते, असंही यावेळी खर्डीकर म्हणाले. नकारात्मक विचार क्षमता असलेला विद्यार्थी जेव्हा खर्डीकर क्लासेसमध्ये येतो, तेव्हा तो येथील वातावरणाने पुरता बदलून सकारात्मक विचार करायला लागतो आणि त्याचा चांगला परिणाम त्याच्या शैक्षणिक गुणवत्तेवर होतो. हे सर्व संस्कार विद्यार्थ्यांवर मी करू शकतो, यामागे स्वामींचीच लीला आहे. तेच पाठीशी उभे राहतात आणि अशक्य शक्य करतात, असे प्रतिपादन डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी केलं. आजच्या युगात शिक्षणासह विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार बिंबवून त्यांच्यात बदल घडवणारे क्लासेस शोधूनही सापडत नाही, परंतु खर्डीकर क्लासेस हा त्यातीलच एक क्लास आहे. त्यामुळे पालकांनी आपल्या पाल्याच्या भविष्याचा विचार करून खर्डीकर क्लासेसचाच विचार करावा, असं मार्गदर्शन अभिनेत्री पल्लवी पाटील यांनी उपस्थित पालकांना केलंय.
खर्डीकर क्लासेस हे गेल्या 31 वर्षापासून चालू आहेत आणि आता त्यांची नवीन ब्रांच ही कल्याणमध्ये सुरू झाली आहे. त्यासाठी आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडून डॉक्टर सुनील खर्डीकर, संगीता खर्डीकर आणि संपूर्ण खर्डीकर क्लासेस ह्यांना खूप खूप शुभेच्छा.
सुनील खर्डीकरांनी 30-31 वर्षापूर्वी खर्डीकर क्लासेस सुरू केले आणि विद्यार्थ्यांची गरज ओळखून, त्यांच्या पालकांची इच्छा ओळखून शिक्षण क्षेत्रामध्ये एका नव्या क्रांतीला सुरुवात केली. आज या खर्डीकर क्लासेस ठाण्यामध्ये प्रवेश होतो आहे. यापूर्वी दिवा असेल, त्यानंतर इतर ठिकाणी खर्डीकर क्लासेस पोचले आणि या निमित्ताने कल्याणमधील विद्यार्थ्यांनाही खर्डीकरांच्या अनुभवाचा आणि शिक्षणामध्ये त्यांनी जे योगदान दिले त्या प्रभावी शिक्षण पद्धतीचा नक्कीच फायदा होईल. खर्डीकर क्लासेस हे केवळ शिकवण्याचा भाग नाही, ते विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम राबवणार आहे. सतत नव्या नव्या कल्पना आणि विद्यार्थ्यांना आत्मविश्वास देणारं विद्यापीठ आहे. त्याचा कल्याणकरांनी फायदा करून घ्यावा असं मी आवाहन करेन. धन्यवाद.
Ajay Dikshit, film writer, producer, director, सन 80 से फिल्म लाइन में देख रहा हूँ।
और एक राइटर डायरेक्टर होने के नाते मैं ये जज कर सकता हूँ कि आज के दौर के विद्यार्थियों को क्या चाहिए। वही वजह है कि मैं आज बांद्रा लिंकिंग रोड से अपने दोस्त, अपने छोटे भाई सुनील खर्डीकर जी के पास इसलिए आया कि इनकी क्लास के सिस्टम को मैंने अपनी आंखों से देखा और समझा। मेरी बहुत बहुत शुभकामनाएं भाई को, उनकी खर्डीकर क्लासेस को और सभी विद्यार्थियों को जो ज्वाइन कर रहे हैं। नमस्कार।
आज 31 मार्च, खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळ आपला 31वा वर्धापन दिन कल्याण येथील अत्रे रंगमंदिरमध्ये साजरा करत आहे. गेली अनेक वर्षे आम्ही खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाचं नाव ऐकतो. एक कमी थोडा अभ्यासामध्ये मागे असलेल्या मुलांना कसं पुढं आणता येईल यासाठी त्यांच्याकडे काही विशेष उपक्रम आहेत. प्राध्यापक सुनील खर्डीकर हे स्वतः एक उपक्रमशील आहे. या कमकुवत मुलांना 80 ते 90 टक्क्यापर्यंत आणणं आणि त्याचबरोबर जे ज्यांना अभ्यासामध्ये चांगली गती आहे त्यांना 90 टक्केच्या वर कसं आणता येईल या ठिकाणी यासाठी ते खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळ खूप चांगल्या रीतीने काम करत आहे. मी कल्याणमधील सगळ्या विद्यार्थ्यांना, पालकांना आवाहन करेन की त्यांनी या संधीचा आपला फायदा घ्यायचा आहे. शाळेमध्ये जी मुलं कमकुवत असतात त्यांना शाळेत वारंवार शिक्षकांना एखादी शंका विचारताना अवघडल्यासारखं वाटतं. ते अशा ठिकाणी जाऊन निश्चितपणे आपल्या शंकांचं समाधान करून चांगल्या रीतीने अध्यापन करून यश प्राप्त करू शकतात. खर्डीकर क्लासेसला मी या 31व्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी देखील त्यांना शुभेच्छा देतो.
न्यूज 7 नेटवर्क, कल्याण.
धन्यवाद.